राधानगरी तालुक्यातील कौलव येथे गुप्तधनासाठी अघोरी पूजा करणाऱ्या सहा जणांवर जादूटोणा कायद्याअंतर्गत कारवाई करून अटक करण्यात आली आहे. कौलव येथील अजित पाटील आणि सरपंच रामचंद्र कुंभार हे काल मंगळवारी संध्याकाळी सात वाजता शरद माने यांच्या घराजवळ गेले होते. त्यावेळी त्यांच्या घरामधून मंत्रोच्चाराचे आवाज ऐकू येत असल्यामुळे त्यांनी घरात प्रवेश केला असता घरामध्ये संशयास्पद पूजेचे साहित्य आढळून आले. कराड येथील मांत्रिक चंद्रकांत धुमाळ हा मंत्रोच्चार करत होता. आतील देवघरासमोर मोठा खड्डाही काढण्यात आला होता. हा सर्व प्रकार अघोरी कृत्यासाठी असल्याचा संशय बळावला. सरपंच यांनी हा काय प्रकार आहे असे विचारले असता माने यांच्याकडून हा प्रकार गुप्तधनासाठी सुरू असल्याचे सांगून सरपंचांना येथून निघून जाण्यासाठी धमकावले. सरपंचांनी तात्काळ राधानगरी पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवली. त्यानुसार शरद माने याच्यासह कराड येथील महेश माने, आशिष चव्हाण, चंद्रकांत धुमाळ, संतोष लोहार, कृष्णात पाटील यांना अटक करण्यात आली आहे. हा प्रकार गुप्तधनासाठी होता की नरबळीसाठी होता याचा शोध राधानगरी पोलीस घेत आहेत. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.